मस्तपैकी आपण बनवूया इथं इडली संग लागणारी नारळाची चटणी. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे नारळ, परत लसूण, मिरची, अद्रक आणि नंतर ज्याला त्याच्यामध्ये आपण टाकूया थोडेसे जिरे, चवीनुसार मीठ, 1 चम्मच साखर आणि हे सर्वांना आता आपण बारीक करून घेऊया. आणि आपल्याला तडका द्यायला लागणार आहे मोहरी, कढीपत्ता आणि मिरची. आता चला आपण पॅन ठेवून, गरम पॅन झाला त्याच्यात मोहरी टाकून घेऊया. मग टाकूया आपण कढीपत्ता, मग आपण मिरची टाकून घेऊया. मस्तपैकी चटणीला तडका देऊया. आता आपण आपली चटणी तयार झाली आता मस्तपैकी. पुढची रेसिपी बघायची असेल तर माझ्या युट्यूब चॅनलला फॉलो करा. आपण सांबार बनवून घेऊया. कोथिंबीर घेतले, लसूण, अद्रक, थोडंसं खोबरं वाटण करून घेऊया आपण मस्तपैकी. आता कढईमध्ये आपण थोडं तेल वतून मोहरी टाकून घेऊया. मोहरी थोडी तडतडल्यावर जिरे टाकून घेऊया. नंतर आपण कढीपत्ता टाकून घेऊया थोडासा आणि एक कांदा कापलाय तर कांदा टाकून घेऊया. कांदा मस्त भाजूया आपण आता. कांदा भाजल्यानंतर आपण वाटण टाकून घेऊया, जे वाटण केलं आपण मस्त आता ह्याला भाजून घेऊया. मस्त फ्राय करा. नंतर आपण सांबार मसाला टाकून घेऊया याच्यात आणि 1 चम्मच आपण लाल तिखट टाकून घेऊया. मस्त फ्राय करूया. 1 चम्मच लाल तिखट. चांगलं फ्राय करूया. नंतर आपण तुरीची डाळीला 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुरीची डाळ आपण आधीच शिजून घेतलेली आहे. तुरीची डाळ टाकून घेऊया आता याच्यात मस्तपैकी. मस्त आपलं झटकीपट सांबार तयार झालंय. सिंपल पद्धतीत केलेलं आहे. एक नंबर लागतं. कोल्हापूरला असंच सांबार बनवतात, मस्त झक्कास लागतंय. तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या युट्यूब चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. कसं वाटतंय सांगा तुम्ही कमेंट करून. आहे का नाही एक नंबर झक्कास.